एकीकडे स्वच्छ शहर सुंदर शहर म्हणून लाखो रुपयांची उलाढाल करून गाजावाजा करणाऱ्या धुळे महानगरपालिकेच्या कार्यालयातच अस्वच्छतेचा डोंगर दिसून येत आहे. भिंतीला कान असतात असे आपण नेहमीच ऐकत आलो आहोत. मात्र भिंतीला बोलता आले असते तर गुटखा खाऊन भिंतीवर थुंकणाऱ्यांना नक्कीच भिंतीची बोलणी खावी लागली असती. गुटखा बंदीमुळे भिंतींना तुच्छ करून थुंकणाऱ्यांची संख्या कमी होणार असली तरी याला पर्याय शोधून काही बहाद्दर मात्र पान खाऊन भिंतीवर थुंकणारच. मनपाच्या भिंतीलाही अशा काही बहादुरांनी थुंकीने लाली चढवली आहे. तर आज चक्क महानगरपालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या वाहन पार्किंगजवळ अस्वच्छता दिसून आली आहे. त्या ठिकाणी गुटख्यांच्या पुड्या व प्लास्टिकचे ग्लास व अन्य कचरा त्या ठिकाणी आढळून आला आहे. त्यांच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी कर्मचाऱ्यांना धारेवर धरत त्यांची चांगलीच कानउघडणी केली आहे. तर यापुढे आयुक्ता अमिता दगडे पाटील अशा गुटखा खाणाऱ्या बहादुरांवर कारवाई करून शिस्त लावतील का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.